आज एक राजपत्रित अधिकारी मुलगा आहे, त्यांनी मला त्यांच्या घरी बोलवलेलं आहे की सोनवणे साहेब, तुम्ही एकदा घरी या, आमचं घर दार फॅमिली बघा आणि आमच्या परिस्थितीनुसार, आमच्या योग्यतेनुसार आम्हाला अनुरूप असं स्थळ द्या. म्हणून आज मी नाशिकला चाललेलो आहे. तर मी ताबडतोब संध्याकाळीच येणार आहे. तर आता मी छत्रपती संभाजीनगरला स्टेशनवर आहे आणि एकदा त्यांचे सर्व परिस्थिती, घरदार बघून, आर्थिक स्थिती त्यांची वेल सेट आहे, त्या अनुरूपतेप्रमाणे त्यांना तसं स्थळ अपेक्षित आहे. मुलगा हा राजपत्रित अधिकारी आहे. बाकी सविस्तर माहिती आपल्याला मी जाऊन आल्यानंतर सांगेलच. आणि ज्यांना असं राजपत्रित अधिकारी मुलगा पाहिजे हां, तर त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. कारण मी नेहमी मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो आणि ती फॅमिली कोणत्या फॅमिलीला मॅच होईल, त्यांची आर्थिक परिस्थिती कशी, शैक्षणिक पात्रता काय, हा सर्व अभ्यास करून मी त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. या प्रयत्नाच्या माध्यमातूनच आतापर्यंत जवळजवळ चार हजार मुलामुलींशी लग्न जमले आणि असेच अनुरूप जोडदार मिळण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहे. आपण हा माझा व्हिडिओ सर्व मित्रमंडळी, नातेवाईकाला सेंड करा. ज्यांच्या कोणी ज्यांना कोणाला राजपत्रित अधिकारी मुलगा चालतो ते माझ्याशी संपर्क करतील. तसेच Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या यूट्यूब चॅनल आपण जर नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा. आपल्याला असेच अनुरूप व्हिडिओ या माध्यमातून बघायला भेटतील. चला तर आज मी जाऊन येतो, आल्याच्या नंतर आपण उद्याच्या विषयावर चर्चा करू.